ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अध्याय सहावा, आत्मसंयम योग. श्री भगवान म्हणाले, कर्माच्या फळाची अपेक्षा न करता जो आपले कर्तव्य कर्म करतो तोच संन्यासी व तोच योगी होय. गृहस्थाश्रमाचा व अग्निहोत्राचा त्याग करणारा व काहीही कर्म न करणारा संन्यासी नव्हे व योगीही नव्हे. हे arjuna, ज्याला संन्यास असे म्हणतात तोच कर्मयोग आहे असे समज. कारण वासनांचा संकल्पाचा संन्यास केल्याविना कोणीही खरा कर्मयोगी होऊ शकत नाही. योगसिद्धी संपादन करू इच्छिणाऱ्यास निष्काम कर्म हे साधन सांगितले आहे आणि योग प्राप्त झालेल्यास समत्व बुद्धी स्थिर राखणाऱ्याला शांती हेच साधन होय असे म्हणतात. जेव्हा तो इंद्रिय भोगाच्या व कर्माच्या ठिकाणीही आसक्त होत नाही व सर्व वासनांचा त्याग करतो तेव्हाच त्याला योगारूढ म्हणतात. मनुष्याने स्वतःच स्वतःचा उद्धार करावा, आपला नाश आपणच करून घेऊ नये, कारण आपणच आपला मदत करणारा बंधू व आपणच आपला शत्रू होय. ज्याने आपणच आपल्याला जिंकले तो आपल्या स्वतःचा बंधू होतो, पण जो आपल्याला जिंकित नाही तो स्वतःच शत्रूप्रमाणे स्वतःशी वैर करतो. ज्याने आपले अंतःकरण जिंकले अशा अत्यंत शांत झालेल्या मनुष्याचा परमात्मा थंड व उष्ण, सुख व दुःख, त्याचप्रमाणे मान व अपमान इत्यादी द्वंद्वाविषयी अत्यंत सम झालेला असतो. आत्मज्ञान व इतर विविध सृष्टीज्ञान या दोहोंनी ज्याचे अंतःकरण तृप्त झाले आहे, जो निर्विकार आहे, जो जितेंद्रिय आहे, मातीचे ढेकूळ, दगड व सोने जो समान लेखतो त्या योग्यालाच परमात्म्याशी युक्त असे म्हणतात. हितकर्ता मित्र, वैरी, तटस्थ, मध्यस्थ, द्वेष करण्यासारखा, बांधव, सज्जन आणि दुर्जन ह्याविषयी समबुद्धी ठेवणारा योगी मनुष्य विशेष योग्यतेचा होय. योग्याने एकांतात राहून एकट्याने मन व बुद्धी यांचा निग्रह करून कोणत्याही इच्छा न धरता आणि लोभपाश व संग्रह सोडून सतत योगाभ्यासाकडे मन लावावे. पवित्र व शुद्ध अशा भूमीवर आधी दर्भ त्यावर हरणाचे कातडे, त्यावर वस्त्र अंथरून फार सखल नव्हे व फार उंच नव्हे असे आपले आसन स्थिर मांडून त्या आसनावर बसून चित्त व इंद्रिये यांचे व्यापार नियमित करून व आपले मन एकाग्र करून योग्याने चित्तशुद्धीसाठी योगाभ्यास करावा. आसनावर बसून पाठ, मान व डोके एका रेषेत धरून निश्चल राहून इकडे तिकडे न पाहता स्वतःच्या नाकाच्या शेंड्यावर दृष्टी लावून मन शांत व निर्भय ठेवून ब्रह्मचर्य व्रताने राहून मनाचे पूर्ण संयमन करून व ते केवळ माझ्या ध्यानाकडेच लावून मी श्रीकृष्ण हेच सर्वस्व मानून योग्याने असावे. ह्याप्रमाणे आपला योगाभ्यास सतत चालू ठेवणाऱ्या आणि आपल्या मनाचे नियमन करणाऱ्या योग्याला माझ्या ठाई असणारी मोक्षरूप श्रेष्ठ शांती प्राप्त होते. arjuna, अतिशय खाणाऱ्याला किंवा मुळीच न खाणाऱ्याला, अति झोपाळूला किंवा अति जागरण करणाऱ्यांना हा योग साधत नाही. ज्याचा आहार विहार, कर्माचरण, निद्रा आणि जागृती ही यथायोग्य असतात त्यालाच हा योग दुःखनाशक होतो. जेव्हा त्याचे आवरलेले चित्त आत्म्याच्या ठिकाणी स्थिर होते आणि जेव्हा तो साधक सर्व वासना सोडून पूर्ण निरीच्छ होतो तेव्हा तो योगी झाला असे म्हणतात. चित्त आवरून आत्मयोग करणाऱ्या योग्याची जी स्थिर अवस्था असते तिला निर्वातस्थळी ठेवलेल्या दीपाची ज्योत जशी अलगद अगदी हलत नाही तशी असे उपमेने म्हणतात. ज्या स्थितीत योगाभ्यासाने नियम केलेले चित्त शांत होते व ज्या स्थितीत तो आत्म्याने आत्म्याला पाहत आत्म्याच्या ठाई संतोष पावतो, जे इंद्रियांनी जाणणे अशक्य आहे व जे बुद्धीनेच ग्रहण करण्यास योग्य असे निरतिशय सुख ज्या स्थितीत हा योगी अनुभवतो व ज्या तत्वापासून तो कधीच ढळत नाही, जी स्थिती प्राप्त झाल्यावर तिच्याहून दुसरा कोणताही लाभ त्याला अधिक वाटत नाही आणि जेथे स्थिरावला म्हणजेच कितीही दुःख झाले तरी त्याला ते विचलित करू शकत नाही. त्याला दुःखाच्या स्पर्शापासून वियोग म्हणजे योग नावाची स्थिती समजावी आणि हा योग मन कंटाळू न देता निश्चयाने आचरिला पाहिजे.
विषय चिंतनापासून कल्पनेने उत्पन्न होणाऱ्या सर्व वासनांचा सर्वस्वी त्याग करून आणि इंद्रिय समूहांचे बाह्य विषयांपासून मनानेच नियमन करून धैर्ययुक्त बुद्धीने हळूहळू क्रमाने मन आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर करावे. इतर कशाचेही चिंतन करू नये. स्वभावतः चंचल असे मन ज्या स्थानाहून इंद्रियातून विषय निमित्ताने बाहेर धाव घेईल तिकडून तिकडून ते आवरून आत्मस्थानी वश करावे. अशा रीतीने रजोगुण शांत होऊन ज्याचे मन पूर्णपणे शांत झाले आहे त्या ब्रह्मस्वरूप झालेल्या निष्पाप योग्यालाच उत्तम सुख प्राप्त होते. याप्रमाणे नेहमी अंतःकरण स्थिर ठेवणारा निष्पाप योगी ब्रह्मप्राप्तिरूप निरतिशय सुखाचा उपभोग सुखाने घेतो. योगयुक्त व सर्वत्र एकसारखे तत्व पाहणारा मनुष्य सर्व प्राणीमात्रांमध्ये स्वतःला व स्वतःच्या ठिकाणी सर्व प्राणीमात्र पाहतो. जो सर्वत्र मला पाहतो व माझ्या ठाई सर्व पाहतो त्याला मी दुरावत नाही व तोही मला दुरावत नाही. जो योगी सर्व भूतात असणाऱ्या मला अभेद बुद्धीने भजतो तो जगात कोठेही असला तरी माझ्याच ठिकाणी राहतो. arjuna, आपणाला जे सुख दुःख होते तसेच सर्व जीवमात्रांना होते. अशा दृष्टीने जो सर्वत्र सारखे पाहू लागतो तो योगी सर्वात श्रेष्ठ होय. arjun म्हणाला, हे krishna, साम्यबुद्धीने प्राप्त होणारा जो हा योग तू मला सांगितलास तो मनाच्या चांचल्यामुळे माझ्यात कायमचा टिकेल असे मला वाटत नाही. कारण हे krishna, मन हे चंचल, दांडगे, बलिष्ठ व दृढ म्हणजेच वळविण्यास कठीण आहे. त्याला आवरणे हे वाऱ्याची मोट बांधण्यासारखेच मला अत्यंत कठीण वाटते. श्री भगवान म्हणाले, हे पराक्रमी कुंतीपुत्रा, मन चंचल व आवरण्यास कठीण आहे यात शंका नाही, पण अभ्यासाने व वैराग्याने ते स्वाधीन ठेवता येते. ज्याचे मन स्वाधीन नाही त्याला हा योग साधणे फार कठीण आहे असे माझे मत आहे. पण मन ताब्यात ठेवणाऱ्याला उपायाने आणि प्रयत्नाने हा योग साधणे शक्य आहे. arjun म्हणाला, एखादा योगाभ्यासी श्रद्धेने युक्त असून देखील प्रयत्न ढिला पडल्यामुळे योगाची सिद्धी प्राप्त होण्यापूर्वीच योगापासून विचलित झाला तर त्याची पुढे काय गती होते?
हे krishna, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गात मोहामुळे स्थिर न झाल्यास प्रपंच व परमार्थ या दोघांकडून भ्रष्ट झालेला हा योगाभ्यासी फुटक्या ढगाप्रमाणे नाश तर पावत नाही ना? हे krishna, माझ्या या संशयाचे निराकरण तू करावे हेच योग्य आहे. या संशयाला दूर करणारा, संशय फेडणारा तुझ्याशिवाय दुसरा कोणीही मला उपलब्ध नाही. श्री भगवान म्हणाले, हे arjuna, त्याचा इहलोकी किंवा परलोकी ही विनाश होणार नाही, कारण सत्कर्म करणारा कोणीही अधोगतीला जात नाही. असा योगभ्रष्ट साधक पुण्यवानांना मिळावयाच्या स्वर्गादी लोकांना जाऊन तेथे दीर्घकाळ राहून नंतर शुद्धाचरणी अशा श्रीमंतांच्या घरी जन्माला येतो, अथवा तो ज्ञानवान अशा योग्यांच्याच कुळात जन्माला येतो. अशा प्रकारचा हा जन्म या लोकी जास्तच दुर्लभ आहे. हे arjuna, त्या नव्या देहात तेथे पुनर्जन्मातल्या देहातल्या बुद्धिसंस्काराचा लाभ होतो आणि तो पुन्हा अधिक योगसिद्धीसाठी झटू लागतो. तो परतंत्र असला तरी त्याच पूर्वजन्मीच्या अभ्यासाने कर्मयोगाकडे आकर्षिला जातो. योग मार्गाची नुसती जिज्ञासा जरी उत्पन्न झाली तरी तो साधक वेदरूपी शब्दब्रह्माहून उच्च अवस्थेला जातो आणि प्रयत्नपूर्वक उद्योग करता करता निष्पाप झालेला तो योगी अनेक जन्मांनी पूर्ण सिद्धी पाहून अखेर परमगतीला मोक्षप्रद जातो. योगी हा तपस्वी लोकांपेक्षा श्रेष्ठ व ज्ञानी लोकांपेक्षा श्रेष्ठ मानतात. सकाम कर्मे करणाऱ्या कर्मठांपेक्षाही योगी श्रेष्ठ होय. म्हणून हे arjuna, तू कर्मयोगी हो. सर्व कर्मयोगांमध्ये सुद्धा जो माझ्याच ठिकाणी अंतःकरण लावून श्रद्धेने मला भजतो तो योगी मला सर्वश्रेष्ठ वाटतो. याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदांतील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्णार्जुन संवादातील आत्मसंयम योग नावाचा सहावा अध्याय संपूर्ण झाला. श्रीकृष्णार्पणमस्तु.